हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ असा आहे की गुढीपाडव्याच्या दिवशी उकळत्या चहामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे, त्यामुळे सर्व कामात यश मिळेल, लक्ष्मी अखंड आपल्या घरी वास करेल किंवा माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. तर त्या कोणत्या वस्तू आहे चहामध्ये टाकायच्या आणि तो उपाय तुम्ही आता जो उपाय आहे सर्वात पहिले सांगते की हा जो उपाय आहे तो तुम्ही उद्या दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. आणि आता ज्यांना उशिराना व्हिडिओ बघायला मिळाला त्यांनी उद्या दिवसभरात कधी पण करा, पण ज्यांना नाही मिळाला त्यांनी संध्याकाळी सुद्धा अगदी संध्याकाळच्या चहामध्येही त्या वस्तू टाकून चहा पिला तरीही काही होणार नाही. चला तर मग वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. आता संपूर्ण माहिती बघा व्हिडिओमध्ये काय आहे ती. आता नऊ एप्रिल दोन हजार चोवीस वार मंगळवारला आहे गुढीपाडवा. तर आपण गुढीपाडव्याच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी अनेक वेगवेगळ्या प्रकारचे उपाय व तोडगे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहावी किंवा पैसा यावा किंवा आपली आर्थिक प्रगती होण्यासाठी हे उपाय केले जातात. कारण हा हा जो दिवस आहे तो खूप महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. साडेतीन मुहूर्तापैकी एक मानला जातो आणि कुठलंही काम किंवा कार्य सुरू करण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. त्यामुळे या दिवशी आपण प्रत्येकजण या दिवशी काही ना काही उपाय सुद्धा करतच असतो, कारण या दिवशी केलेले उपाय हे वर्षभर आपल्याला सुख समृद्धी आणि भरभराट करत असतात. आणि खरोखर आपल्या आपण जे छोटे छोटे उपाय करतो त्यामध्ये ह्या छोट्या छोट्या उपायाने आपलं आयुष्य बदलून जातं, खूप भरभराटी होते आणि आपली प्रगती करत असतात. त्यामुळे आपल्याला ह्या दिवशी एक अगदी साधासुधा आणि छोटासा उपाय करायचा आहे. तो उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे. आपल्याला नवीन वर्षामध्ये माता लक्ष्मीला आपल्याकडे खेचून आणण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. उपाय अगदी छोटा आहे पण परिणाम आणि धमाका मात्र खूप मोठा आहे. त्यामुळे हा उपाय सर्वांनी करून बघावा, कारण जर आपल्या घरामध्ये आर्थिक चणचण भासत असेल किंवा तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याकडे खूप पैसा यावा आणि तो आलेला पैसा स्थिर राहावा, यासाठी आपल्याला माता लक्ष्मीची आणि भगवान श्री हरी विष्णू देवांची आपल्यावरती सदैव कृपा राहावी आणि माता लक्ष्मीने अखंड आपल्या घरी वास करावा, आपल्या घरामध्ये सदैव माता लक्ष्मी नांदावी, यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता.
पण खरं तर हा उपाय शक्यतो सकाळी केला तर याचा चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला मिळेल. पण हा उपाय फक्त आपल्या घरातील व्यक्तींसाठीच करायचा आहे आणि हा चहा आपल्याला बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला द्यायचा नाही. आपल्या घरामध्ये जेवढे व्यक्ती आहे तेवढ्या पुरताच आपल्याला चहा बनवायचा आहे आणि तितक्यांना तेवढ्यांना द्यायचा आहे. बाहेरचा अगदी कुणीही असो त्याला द्यायचा नाही. तर गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून आपली आंघोळ वगैरे झाल्यावरती आपल्याला आपल्या देवांची पूजा करून झाल्यावर करायचं आहे. आणि जेव्हा उपाय स्वतः करतो तेव्हा आपल्याला कोणी विचारणार नाही किंवा हटकणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. किंवा आता आपल्या घरामध्ये अशी पण सवय असते की आपण काही करायला गेलो तर विचारतात, अगं काय करते आहेस तू, हे असं विचारतात. तर त्यांना आधीच सांगून ठेवा, फक्त बाहेरच्यांना सांगायचं नसतं की मी हा असा उपाय केला म्हणून सांगायचं नाही. कारण आपण कोणतेही कोणतेही उपाय गुप्तपणेच करायला हवे तरच त्याचे रिझल्ट आपल्याला मिळत असतात. आणि कोणताही उपाय अगदी मनातून किंवा विश्वासाने केला तर त्याचं फळ मात्र आपल्याला आवश्यक भेटतंच. आता तुम्हाला जर हा उपाय आवडला तर तुम्ही तुमच्या नातेवाईकांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करू शकता, जेणेकरून त्याचा त्यांचाही कुठेतरी फायदा होईल. तर आपल्याला सर्वांना सवय असते ती म्हणजे सकाळी उठल्याबरोबर चहा प्यायची. तर तो चहा उद्या आपल्याला सकाळी बिना आंघोळीचा प्यायचा नाही. चहा अगोदर आपल्याला आंघोळ करायची आणि नंतरच आपल्याला चहा घ्यायचा आहे. तर त्या चहामध्येच आपल्याला ह्या मसाल्यातील काही वस्तू माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला हा उपाय नवीन वर्षाचा करायचा आहे. तर आपल्याला सकाळी उठल्यावर पहिली अंघोळ करून देवपूजा झाल्यावर गॅसवरती चहा ठेवायचा आहे, चहा उकळत ठेवायचा आणि देवासमोर बसून आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये एक दालचिनीचा तुकडा घ्यायचा आणि दुसरी वस्तू म्हणजे हिरवी विलायची, विलायची किंवा वेलदोडा. आता तुम्ही जे म्हणत असाल ते, मला तर विलायची आणि वेलदोडा एवढंच माहीत आहे. दोन वेलदोडे घ्यायचे आणि तुम्हाला देवासमोर बसायचं आहे. मात्र विलायची आणि दालचिनी तुमच्या चहाचं प्रमाण बघून घ्या. आता जास्तही घेऊ नका दालचिनी, विलायची घेऊ शकता पण दालचिनी जास्त आपल्या शरीराला चांगली नसते, कारण त्यामध्ये उष्णताही तेवढीच असते. तर दालचिनी काय करते तर माता लक्ष्मीला माता लक्ष्मीला या दालचिनीचा सुगंध खूप म्हणजे खूप आवडत असतो आणि या दालचिनीच्या वा वासाने किंवा सुगंधाने माता लक्ष्मी प्रसन्न होत असते आणि याचा वास खरोखर खूप छान असतो. तुम्ही असं कुटून बघा किंवा ती दालचिनीची जी काडी असते ती तोडून बघा, त्याचा सुगंध स्मेल इतका भारी येतो की खूप छान लागतो. तुमच्या चहाचं प्रमाण बघून घ्या, कारण जास्त दालचिनी सुद्धा शरीराला चांगली नसते. तर आता देवासमोर बसून तुम्हाला उजव्या हातामध्ये एक दालचिनी व विलायची दोन ते तीन घ्या विलायची घ्या, महालक्ष्मीच्या फोटो समोर दोन मिनिटे ठेवा. आता तुमच्या इथे तुळजाभवानीचा टाक असेल किंवा माता लक्ष्मीचा फोटो असेल तिथे तो आपल्याला पहिले दोन मिनिटं देवाच्या माता लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवायचा आणि ती आपल्या हातामध्ये उचलून घ्यायची उजव्या हातामध्ये. आणि आता तुम्हाला येत असेल श्रीसुक्त म्हणायचं किंवा महालक्ष्मी अष्टकम हे तुम्हाला म्हणायचं आहे. हातामध्ये घेऊन तुम्ही श्रीसुक्त किंवा महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं आहे. हे एकदाच म्हणावं. आता ज्यांना शक्य होणार नाही की हे वाचता येत नसेल तर तुम्ही मोबाईलवर सुद्धा लावू शकता. या दोन वस्तू उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माता लक्ष्मी माझ्या घरी ये आणि माझ्या घरामध्ये कायम स्थिर राहा, स्थिर निवास कर. तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या बोला आणि नंतर त्या वस्तू आपल्याला चहामध्ये टाकून सर्वांनी हा चहा घरातील सर्व व्यक्तींनी प्यायचा आहे, बाहेरच्यांना द्यायचा नाही. आणि आपण चहा पित असताना आपल्या मनामध्ये एक पॉझिटिव्ह विचार करायचा आहे की माझ्या घरामध्ये किंवा माझ्याकडे माता लक्ष्मी येत आहे, माझ्याकडे खूप प्रमाणात पैसा येत आहे किंवा माझ्याकडे पैसा आकर्षित होत आहे असं मनामध्ये बोलायचं आहे. आणि माता लक्ष्मीला मनोमन प्रार्थना करायची की माता लक्ष्मी तू माझ्या घरी लक्ष्मी नारायणासोबत अशी प्रार्थना करा आणि मनामध्ये सर्व पॉझिटिव्ह बोलत चला, विचार करत चला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह बोला. खरोखर एक चांगला परिणाम तुम्हाला लवकरच जाणवेल. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि उपायाचा फायदा जरूर माझ्या यूट्यूब परिवाराने घ्यावा ही स्वामींचरणी प्रार्थना प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. मनापासून पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.